पहा मित्रांनो, आपण इकडे खेकडे बघायला आलो होतो, पण आपल्याला खेकडे काय बाहेर आलीच नाही. येत आहेत पण ते फक्त बिलाच्या तोंडावर आहेत. तर इकडे या वडाच्या पारंबीला इकडे बघा मस्त झेपा घेत आहेत, इकडे एन्जॉय करतायत. खेकडे नाही तर हे इकडे असं एन्जॉय करतायत. हे आता झांज होती आणि आता सार्थक येणार आहे झेपा घ्यायला. बघूया सर्वात लांब कोणाची जाते झेप. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे खेकडी पकडण्यासाठी. तर मित्रांनो, आजची खेकडी आपण एक वेगळ्या पद्धतीने पकडणार आहोत. जसे की आपण भरडून खेकडे पकडणार आहोत, म्हणजे दगडावर दगड घासून खेकडे पकडणार आहोत. जसे की आपण वल्गणीची खेकडी पकडतो त्या हिशोबात ते नाही असणार आहे ती, किंवा उकरतो तशी पण नसणार आहेत. हे आपण मित्रांनो यूट्यूबवरच पाहिलेला व्हिडिओ आहे की खे दगडावर दगड घासून खेकडे बाहेर निघतात. तर त्या पद्धतीने आज आपण खेकडे पकडणार आहोत. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न लावता आपण पुढे कंटिन्यू पाहूया आपल्याला कसे खेकडे भेटत आहेत ते आणि किती टाईम लागत आहे आणि नक्की भेटत आहेत की नाही ते पण पाहणार आहोत आपण. चला तर कंटिन्यू पहा.
तर मित्रांनो, आता मी दगड घासायला सुरुवात केलेली आहे. एक मोठी दगड घेऊन त्याच्यावर एक छोटंसं दगड आणि आता पूर्ण ती दगड घासत आहे. त्याचा एक आवाज तुम्हाला ऐकायला येत असेल कसं येते ते, जसं की एक पाऊस आल्यानंतर जे ब ढग गरजतात त्या हिशोबात तसा आवाज येत आहे. आणि हे आवाज ऐकूनच कदाचित हे खेकडे बाहेर पडत असावेत. तर आता आपल्याला कंटिन्यू असं दगड घासायचं आहे. पाहूया नक्की आपल्याला खेकडे बाहेर येत आहेत की नाही ते. आणि मित्रांनो, आज पहिल्यांदा आपण पूर्ण फॅमिलीसोबत आलेलो आहे ते खेकडे पकडण्यासाठी. तर बघूया नक्कीच आपल्याला खेकडे मिळत आहेत की नाही. हा इकडे शिवाय, इकडे माझी बायको चित्र आहे आणि त्याच्या माझ्या पाठीमाग समोर दिसते ती मावशी आहे. तर बघूया आता आपण की आता आपण किती टायमानंतर आपल्याला पहिला खेकडा मिळतोय ते. जोपर्यंत आपल्याला मित्रांनो खेकडा भेटत नाही तोपर्यंत असंच आपल्याला घासत राहायचं आहे.
हे मित्रांनो जे मी दगड घासतो त्याच्या आजूबाजूला सर्व खेकड्यांची बिलं आहेत, जवळजवळ पाच दहा बिलं आहेत तिथे एकाच ठिकाणी, म्हणून मी ही जागा चॉईस केलेली आहे. आता खेकडे येतील की नाही ते तुम्ही पुढे कंटिन्यू पहा, जेणेकरून स्किप न करता पहा, कारण स्किप केलं तर तुम्हाला खेकडा आला असेल तर तो कदाचित दिसणारही नाही. जेव्हा खेकडा मित्रांनो बाहेर येईल ना बिलाच्या बाहेर, त्यावेळेला तुम्हाला मी नक्कीच दाखवेन ते. हे इकडे पाठीमागे चित्रा पण आता दगड घासायला लागली, सुरुवात केलेली आहे. तो तिकडे सार्थक आहे, तो वडाच्या पारंबीला लटकून झेपा घेत आहे. वडाच्या पारंबीला लटकण्याचा माझ्या बायकोलाही मोह आवरला नाही, ती आता मित्रांनो वडाच्या पारंबीला झेपा घेत आहे. मित्रांनो तुम्ही अशा वडाच्या पारंबीला कधी झेपा घेतल्या आहेत का? घेतल्या असाल तर कमेंट करून नक्की कळवा. जवळजवळ मित्रांनो आता मला दहा पंधरा मिनटं झालेली आहेत एकाच दगडावर दगड घासतोय, पण अजूनपर्यंत एक खेकडा बाहेर आला नाही. तर पुढे असंच कंटिन्यू पहा आणि जोपर्यंत खेकडा बाहेर येत नाही तोपर्यंत मी असंच दगड घासत बसणार आहे इथेच. हे इकडे झांजू झाडावर चढण्याचा प्रयत्न करते. आता मित्रांनो जस्ट आहे ना एका बिलामध्ये खेकडा आला होता बाहेर, पण त्याच्या ना तो पूर्ण बिलाच्या बाहेर नाही आला आहे, तो बिलावरच होता. तर बघूया आता आपण पुढे खेकडा नक्की तो बाहेर येते का. त्याचे फक्त नांगडे होते त्याच बाहेर आल्या होत्या.
काय एवढे निघेल आता. काय कर शिवा, शिवा काय कर. पाय घसरला रे खाली, यायचा गेलो. एकदम पाठीच, एकदम पाठी आहे. बस जा इथं, बस जा इथं, बस जा.
जायला हाताला लागतं.
तर मित्रांनो, आता आपण दगड घासत आहोत, तर यासाठी आपण मोबाईलची रेकॉर्डिंग चालू ठेवलेली आहे, जेणेकरून हा आपण जे दगड घासतोय त्याचा आवाज रेकॉर्ड होईल व आपण दुसऱ्या बिलावर ठेवू शकतो. पाहता मित्रांनो, इथे तुम्हाला खेकड्याच्या नाग्या दिसल्या बिलामध्ये, या बघा इथे दिसत आहेत. कदाचित हा खेकडा थोड्याच वेळात बाहेर येईल. जोपर्यंत तो बाहेर येत नाही तोपर्यंत आपल्याला असंच दगड घासत बसायचं आहे. सर्वजण खूप मेहनतीने अगदी दगड घासत आहेत, पण अजून कोणाकडेचही खेकडा पूर्ण बिलाच्या बाहेर नाही आलेला आहे. मित्रांनो, खूप वेळानंतर हा पहिला खेकडा बिलाच्या बाहेर आला होता, पण आपली हालचाल पाहिल्यानंतर तो पुन्हा बिलात पळाला आहे. तर पाहूया थोडा वेळ अजून असंच दगड घासत बसूया, जेणेकरून तो पुन्हा बाहेर येईल, कारण खूप वेळानंतर हा पहिला खेकडा बाहेर आला होता. पकडायला जाणार तेवढ्याच तो पळाला आहे. अजूनपर्यंत मित्रांनो आपल्याला एकही खेकडा मिळाला नाही. जे आले ते सगळे बिलाच्या तोंडावरच होते, परंतु आपल्यासोबत जे लहान चिल्लर पार्टी आलेली आहे त्यांनी या ओढाच्या पारंबीवर पारंबीवर खूप मजा केलेली आहे.
होय मामा.
मारा झेपा मारा. ए शिवा, जातोस कुठे? हा कुठे तू? हा मग इकडे ये.
त्याला बाहेर तुटत.
नाही तुटणार ते,
मित्रांनो, आपण खेकडा पकडण्याचे खूप काही प्रयत्न केले, खूप वेळ आपण दगड घासत होतो, पण एकही खेकडा आपल्याला बाहेर निघालेला नाही.
नाही तुटणार ते. अच्छा
तर मित्रांनो, आपण जे दगड घासताना रेकॉर्डिंग केली होती ती आता आपण दुसऱ्या बिलावर मोबाईल ठेवलेला आहे रेकॉर्डिंग प्ले करून. तर बघूया आता तरी आपल्याला खेकडा भेटते का.
तो मित्रांनो, आपण इकडे खेकडे बघायला आलो होतो, पण आपल्याला खेकडे काय बाहेर आलीच नाही. येत आहेत पण ते फक्त बिलाच्या तोंडावर आहेत. तर इकडे या वडाच्या पारंबीला इकडे बघा मस्त झेपा घेत आहेत, इकडे एन्जॉय करतायत. खेकडे नाही तर हे इकडे असं एन्जॉय करतायत. हे आता झांजू होती आणि आता सार्थक येणार आहे झेपा घ्यायला. बघूया सर्वात लांब कोणाची जाते झेप. आणि वडे वडाचं झाडही खूप मोठं आहे, हे पाहू शकता वरती. हा त्याचा इथे बुंदा आहे मोठा. आता प्रणय तू येऊ दे त्याला, घे जा.
चप्पल माझी, अरे माझी चप्पल, अरे या प्राण्यासोबत काय जमतच नाही. चप्पल दे माझी, चप्पल माझी चप्पल दे लगेच, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे.
हम्म नाही बांधले त्यांनी, सार्थकने बांधले ती गाठ.
तुला समजलं नाही जेव्हा आलं तेव्हा बोलतोय काय?
शिवाला ढकलला डायरेक्ट. याला बसतो, याला बसतो. अरे काय नाही होत उलट.
तर मित्रांनो, आज जे आपण खेकडी पकडायला आलो होतो, जसं की भरडून खेकडी आपल्याला पकडायची होती, पण खूप टाईम जवळजवळ आपण एक दे एक दीड तास बहुतेक खेकडे दगड भरडले असेल, पण खेकडी येत होती, पण ती सर्व बिलाच्या तोंडावर होती. त्याच्यामुळे आपल्याला एकही खेकडा पकडता नाही आला आहे. सर्व खेकडी बिलावर असल्यामुळे आपल्याला नाही जमलं आहे. पण हे खरं आहे की खेकडे भरडल्यानंतर बाहेर निघतात आणि थोडंसं संध्याकाळ अजून पाहिजे होती कदाचित, तर कदाचित पूर्ण बाहेर पण निघाले असते, कारण जेवढे बघितले ना ते सर्व खेकडे बिलाच्या तोंडावर होते. त्याच्यामुळे आता आपण हे खेकडे भरडणं आपण स्टॉप करतोय.
कुठली आहे?
आता हे बघा तिकडे पाठीमागे तिकडे ते वडाची पारंबी तुटले, त्याच्यामध्ये तो पडला एक जण तिकडे. हा खेकडे उकरता उकरता मित्रांनो पूर्ण इकडे एन्जॉय केलं आहे वडाच्या पारंबीवर. इकडे बाजूला मावशी आहे, हा तिकडे शिवानी झांजू आहे, सॉरी चित्र आहे,
चित्र आहे.
आणि तो तिकडे प्रणय आणि झांजू, आणि लास्टला तिकडे सार्थक. चला तर मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. पुन्हा आपण बघूया, आजच रात्री आलो तर येऊ साडेआठच्या आसपास, साडेआठ ते नऊपर्यंत. आणि जर का भेटलीत खेकडे तर तुम्हाला ते मी नक्कीच दाखवणार ब्लॉगमध्ये पुढच्या, की आपल्याला खेकडे भेटलेत की नाही. पण आता आपण साडेआठ साडेआठच्या नंतर पुन्हा येऊया. चला तर bye bye. Shiva bye bye कर.
बाय बाय कर. बाय बाय कर.